महाराष्ट्राचा आराध्य दैवत आई तुळजाभवानी, युगपुरुष रणसम्राट छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाच्या पुरस्कर्त्या सावित्रीदेवी फुले, थोर विचारवंत तथा समाजसुधारक स्वर्गीय प्रबोधनकार ठाकरे यांच्या यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राजसाहेब ठाकरे यांनी सुरू केलेल्या नवनिर्माणाच्या चळवळीचा एक कार्यकर्ता म्हणून आपल्यासमोर बोलण्यासाठी उभा आहे. वीस तारखेला महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीला जळगाव शहरामध्ये आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी जे उमेदवार दिलेले ते डॉक्टर अनुज पाटील यांच्या प्रचारार्थ जमलेल्या सर्व बांधवांनो, भगिनींनो आणि या माईकचा आवाज ज्या ज्या घरापर्यंत जाईल त्या घरातील सर्व माझ्या माता भगिनींनो, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे उमेदवार डॉक्टर अनुज पाटील, आमचे जिल्हाध्यक्ष जमीलभाई देशपांडे, इतर सर्व पदाधिकारी, अनेक जणांची आमच्या पदाधिकाऱ्यांची आपण विचार या ठिकाणी ऐकलेत. आमच्या श्रीकृष्ण मेंगेंनी महाराष्ट्र पातळीवरील काही उदाहरणं दिलेत. राज्य पातळीवर काय चाललेलं आहे हे सांगण्याचा श्रीकृष्ण मेंगे प्रयत्न करत होते. इतर वक्त्यांनी स्थानिक समस्या, अत्यंत ज्वलंत असलेल्या समस्या सांगण्याचा प्रयत्न केला आणि उमेदवार म्हणून डॉक्टर अनुज पाटील यांचं देखील आपण ऐकलं की त्यांनी त्यांची मनोभूमिका, त्यांचं व्हिजन अत्यंत साध्या शब्दात मांडण्याचा प्रयत्न केला. आमचा उमेदवार हा कोरी पाटीचा आहे, अत्यंत सज्जन आहे, सुशिक्षित आहे, उच्च शिक्षित आहे, पेशाने डॉक्टर आहे, pati patni दोघं डॉक्टर आहेत, वडील पण डॉक्टर आहेत. आणि raj thakre साहेबांनी आवर्जून या ठिकाणी जळगावमध्ये मुद्दाम असा सुशिक्षित उमेदवार यासाठी दिलेला आहे, कारण जळगावची समस्या मात्र वाईट आहे म्हणून असा उमेदवार दिलेला आहे. गेली दहा वर्ष झालं या जळगाव शहराची लोक पाहतायत. गेल्या दहा वर्षापासून या जळगाव शहरात रस्तेच नव्हते. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जरा फटका बसला आणि नंतर निवडणूक विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर रस्त्यांची कामं सुरू केली. काही भागात म्हणजे मुख्य रस्ते करतायत, अजूनही अनेक कॉलन्यांमध्ये, संपूर्ण शहरात अनेक कॉलन्यांमध्ये अजूनही रस्ते बाकी आहेत. मला सांगा, दहा वर्षात हे रस्ते करू शकले नाही मला समजत नाही कोणत्या थोबाडाने मतदान मागायला येतात, मला हेच समजत नाही. कसे म्हणतात की आम्ही विकास करू? म्हणजे एका बाजूला आमदार आहे, दुसऱ्या बाजूला महापौर होत्या त्या ताई, आणि जगातलं एकमेव उदाहरण असेल की mahapaur आणि virodhi paksh नेता हे दोघं navra bayko. अरे अशी lokshahi म्हणजे अमेरिके कुठल्याही जगातल्या कोणत्याही लोकशाहीमध्ये असं उदाहरण नसेल, हे एकच उदाहरण आहे. आणि मला सांगताना वाईट वाटतं की दोघांना लाज वाटली नाही, कोणीतरी एकाने राजीनामा देऊन टाकायचा होता ना. दोघं पद घरामध्ये कसे राहू शकतात? लोकशाहीमध्ये mahapaur, मुख्यमंत्री या आणि तिथे समोर असलेला virodhi paksh नेता, अरे तेवढ्याच समान महत्व असलेल्या लोकशाहीतलं हे पद आहे virodhi paksh नेत्याचं, ज्याची जबाबदारी असते की प्रशासनाने किंवा महापौराने किंवा त्या ठिकाणच्या सगळ्या सत्ताधाऱ्यांनी जर कुठलीही चुकीची कामं केली तर ती चुका दाखवणे ही virodhi paksh नेत्याची जबाबदारी असते. आणि या ठिकाणी navra bayko कसं काय होऊ शकतात mahapaur आणि virodhi paksh नेता? एकमेव उदाहरण आहे. म्हणून मी आजही कुठेतरी मी बोललो की या महाराष्ट्रामध्ये जे सगळं पक्षा फोडाफोडी चाललेली आहे, या पक्ष फोडाफोडीचा पायलट प्रोजेक्ट सर्वात आधी जळगावात सुरू झाला. सगळ्यात आधी जळगावात. जळगावमध्ये एका पक्षाचे सत्तावीस नगरसेवक दुसऱ्या पक्षाने फोडले आणि या ठिकाणी सगळं सत्तांतर केलं. आणि मग ही जी मी सांगतो ही घटना सुरू झाली की mahapaur एक आणि उपमहापौर कोणीतरी दुसरा आणि virodhi paksh नेता नवरा, आणि हेच पुढे सुरू झालं महाराष्ट्रामध्ये. म्हणजे पूर्वी काय, हे बघा, शिवसेना भाजप युती ही दोन हजार एकोणवीस मध्ये निवडणुकीला सामोरे गेलेली होती, गेली होती ना. पण युती जर ना मतदार मागायला गेली होती तर युती झाल्यानंतर, युतीचं मतदान घेतल्यानंतर जेव्हा निकाल लागले विधानसभेचे, विधानसभेचे निकाल लागल्यानंतर कुठंतरी उद्धव ठाकरे म्हणायला लागले की मला अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाचा शब्द दिलेला आहे म्हणे. कोणी दिला? म्हणे अमित शहांनी दिला. कुठे दिला? तर म्हणे मातोश्रीच्या चार भिंतींमध्ये दिला. अरे मग अमित शहा नरेंद्र मोदी जेव्हा त्या निवडणुकीचा प्रचार करायला फिरत होते तेव्हा प्रत्येक ठिकाणी ते सांगत होते की पुढचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मग तेव्हा तुम्ही ऑब्जेक्शन का घेतलं नाही? निवडणुका झाल्यावर का बोलले? याचा अर्थ जेव्हा शिवसेनेच्या लक्षात आलं, उद्धव ठाकरेंच्या लक्षात आलं की माझ्या आमच्याशिवाय आता सरकार होऊ शकत नाही, तेव्हा त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर संधान साधलं. मतदार बांधवांनो, भगिनींनो, मी तुम्हाला ही यासाठी आठवण करून देतो आहे की तुम्ही ज्या राष्ट्रवादी आणि ज्या काँग्रेसच्या विरुद्ध मतदान केलं होतं त्याच काँग्रेस राष्ट्रवादीला सोबत घेऊन यांनी सरकार बनवलं. हा मतदारांचा अपमान आहे, म्हणून तुम्हाला मी आठवण करून देतो आहे.
हा मतांचा अपमान आहे, मतदारांचा अपमान आहे. तुम्हाला कोणी विचारायलाच तयार नाही. मतदार काय झाली ना निवडणूक, तुम्हाला गृहीत धरलं जातं, हे राजसाहेब नेहमी सांगताय. कारण raj thakre साहेब त्यांच्या विचाराच्या माध्यमातून एक सचोटीचं, विचाराचं, तत्वाचं आणि सुसंस्कृत अशा पद्धतीचं महाराष्ट्र घडवण्याचं राजकारण करत आहे. गेली अठरा वर्ष झालं आम्ही काय करतो आहोत, प्रत्येक सत्ताधाऱ्याला आम्ही विरोध करतो आहोत. सत्ताधाऱ्यांच्या चुका झाल्या असतील तर त्याला आम्ही विरोध करतो आहोत, चांगली कामं केली असतील तर आम्ही अभिनंदन देखील करतो आहोत. राजसाहेबांचं तुम्ही प्रत्येक वेळेस भूमिका बघता, अठरा वर्षापासूनची आमची भूमिका आहे. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जसं उद्धव ठाकरेंनी निर्णय घेऊन काँग्रेस राष्ट्रवादीला सोबत घेऊन सरकार बनवलं, त्यानंतर शिवसेना फुटली, एकनाथ शिंदेसारखे गद्दार त्या ठिकाणून चाळीस लोक बाहेर पडले आणि त्याच्यानंतर तर या संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाचा बोजवारा वाजलेला आहे. कारण की सगळी लोक टीव्हीवर ज्या पद्धतीने बोलतायत, इतकं असंस्कृत आणि इतकं असंसदीय, इतक्या घाणेरड्या कमरेखालच्या भाषा बोलल्या जातात टीव्हीवर. मी या ठिकाणी मीडियाला नेहमी आम्ही राजसाहेब पण बोलतात, मीडियाने या लोकांना असं सांगितलंच पाहिजे, तुम्ही असंस्कृत बोलाल आणि शिवीगाळ कराल तर ते दाखवलं जाणार नाही टीव्हीवर. जेव्हा टीव्ही वाले दाखवणं बंद करून टाकतील तेव्हा शिवीगाळ बंद होईल. मला सांगा ना, महाराष्ट्र असा कधी होता? राजकारण या महाराष्ट्रात कधीच असं नव्हतं. महाराष्ट्रामध्ये इतक्या घाणेरड्या पद्धतीचं, इतकं फोडोफोडीचं, इकडे पण राष्ट्रवादी, इकडे पण राष्ट्रवादी, इकडे पण शिवसेना, इकडे पण शिवसेना, अरे कोणी केलंय फोडोफोडीचं राजकारण? असं तर कधीच नव्हतं या महाराष्ट्रामध्ये. याची सुरुवात केली शरद पवार साहेबांनी. पण शरद पवार साहेब थोडं थोडं बोलत होते. गेल्या पाच वर्षामध्ये जे काय चाललेलं आहे ते म्हणजे या सगळ्या राजकारण्यांनी, म्हणजे महायुतीचे असो अगर महाआघाडीचे असो, या सगळ्या राजकारण्यांनी कमरेचं सोडलेलं आहे आणि डोक्याला गुंडाळलेलं आहे आणि पदं घेऊन फिरतायत. यांना समजत नाहीये कमरेचं सोडल्यामुळे अरे तुम्ही नागडे झालेले आहेत आणि नागडे होऊन फिरतायत, डोक्याला फेटा लावून फिरतायत, तुमची इज्जतच राहिलेली नाही. या महाराष्ट्राची जनता अत्यंत संतप्त झालेली आहे. ती या विधानसभेच्या निवडणुकीची वाट पाहत होती. त्यांना महायुती पण नको आहे आणि महाआघाडी पण नको आहे. हे सगळे लोक घरी बसले पाहिजे आणि या महाराष्ट्रामध्ये सरकार कोणाचं आलं पाहिजे तर ते raj thakre साहेबांचं आलं पाहिजे आणि मनसेचं आलं पाहिजे. ही जनतेच्या मनातली भावना आहे. तुम्ही दररोज राजसाहेबांची भाषणं पाहत असाल. महाराष्ट्रभरामध्ये आमचे दीडशे जवळपास उमेदवार उभे आहेत. या सगळ्या उमेदवारांना अत्यंत जोरदार प्रतिसाद मिळत आहे. लोकांनीच ठरवून टाकलंय. आता ही निवडणूक लोकांनी ताब्यात घेऊन टाकलेली आहे. हे पुढारी जरी भाषण करत असले, मोठमोठ्या तुम्ही जाहिराती पाहत असले, मोठमोठे होर्डिंग पाहत असले, तरी देखील या महाराष्ट्राची जनता मनसेच्या उमेदवारांना मतदान करेल आणि विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर तुम्हाला दिसेल की या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण व्हावा तर हे ठरवण्याचा अधिकार हा raj thakre साहेबांकडे असेल, दुसरं कोणाकडे नसेल.
या माईकचा आवाज ज्या ज्या घरात जातोय त्या घरातील माता भगिनींना माझी विनंती आहे, इतके दिवस तुम्ही हे सगळे त्रास सहन केला, आज या ठिकाणी उमेदवार कोण उभे आहेत? दारूवाला, सट्टेवाला, वाळूचोर, पत्त्यावाला, जुगारवाला, क्लबवाले, अरे हे कसले सगळे उमेदवार आणि हे तुमचे प्रतिनिधी होतील, हे यांना आमदार करणार आहे तुम्ही? म्हणून raj thakre साहेबांनी महाराष्ट्रभरामध्ये उमेदवार देताना अत्यंत चांगले उमेदवार आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचा कोणी उमेदवार असा दोन नंबरच्या धंद्यावाला नाही. जळगावातले तर सगळे उमेदवार दोन नंबरच्या धंद्यावाले आहेत, नाही तर ठेकेदार आहेत सगळे. जे रस्ते करतायत आता मेन रोडवर, त्या रस्त्यांना सहा महिने देखील झाले नाही आणि आताच त्यांना खड्डे पडायला लागून गेले. म्हणजे निकृष्ट दर्जाचे काम करणारे कॉन्ट्रॅक्टर इथे उमेदवार आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे mahapaur आणि virodhi paksh नेता एकाच घरात असलेले उमेदवार आहेत आणि दहा वर्षापासून दारूवाला आमदार इथे उमेदवार आहे.